नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही नदीवरती आलेलो आता आणि नदी नदीवरती आता ना आम्ही सध्या एक गेम खेळतोय. आता इथे आम्ही सगळे पोरात आहे बघा. आणि एक हे बघा एक वस्तू आहे, दगड आहे. आता आम्ही ह्या खड्ड्यामध्ये टाकणार आहे इथे. आणि भर भरपूर पाणी आहे नदीला. पावसाळ्यामध्ये पण नदीवरती येण्याचा आनंद वेगळाच असतो. मग त्यामुळे हे दगड आहे ना, हे बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही नदीवरती आलो आणि हे दगडामध्ये इथे खड्ड्यात टाकणार हे बघा, आणि ते शोधून काढायचे. आता हे बघा, हा राकेश आणि हा यश, हे दोघंही शोधून दाखवणार आहेत, काढून दाखवणार आहेत. बघूया त्यांना भेटते का. आणि बघ शोधणार आहेत ती दगड, बघूया भेटते का त्यांना. आणि फायनली बघा भेटलेले आहे, राकेशने ती काढलेली आहे. हे बघा त्यांना दाखवले हातामध्ये. राकेश वरती दाखव. हा हे बघा. आणि अशा प्रकारे हा गेम खेळलाय त्याने आणि विनर तो झालेला आहे. मित्रांनो, नदीवरती येऊन एन्जॉय करण्याची मजा काही वेगळीच असते. आणि गणपती गणपती सीझनमध्ये आम्ही नदीवरती आलो. हे बघा व्ह्यू, सुंदर व्ह्यूज असं बघू शकता नदीमधलं. आणि आणि असे नदीवरती येऊन गेम खेळण्याचा आनंद तुम्ही घेतला का नक्की कमेंट करून सांगा. हे काही दोघे छोटे मुले मजा करतात, एन्जॉय करतात, नदीवरती आलेले आहेत ते. आणि अशी एन्जॉयमेंट नदीवरती येऊन तुम्ही केले का नक्की कमेंट करून सांगा मला. धन्यवाद. जरा जरा ये. आला आला, उभा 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 राहा.